नमस्कार सगळ्यांना, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं आणखी स्वागत आहे. आता मी डिलिव्हरी झाल्या याचे 1 महिना झाला आहे. रिकव्हरी व्हायला 1 महिना तर लागतोच. आणि हो, बाळाला बघता बघता 1 महिन्यामध्ये खूप असं बदल होऊन जातं आणि आई न बाळ याच्याकडे लक्ष देता देता आपल्याकडे लक्ष दुर्लक्ष होतं. म्हणून चला, हे बघा माझं थोडंसं जेवण. हे बघा, डिलिव्हरी झाली होती तेव्हाचा हा व्हिडिओ. जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा त्याची आजी बाळाला घेऊन हलवत झुलवत होती आणि त्याच्यानंतर मग घरी आलो. घरी आल्याच्यानंतर ही माझी आई बाळाला तेल लावून देत होती. तेल लावल्याच्या नंतर मग त्याचे आंघोळ पाणी तेच करत होती. त्याच्यानंतर ती 8 दिवस राहिली आणि चालली गेली, कारण की तिच्याही मागे खूप काम आहे आणि घरी माझे बाबा नसल्यामुळे तिला खूप सारे कामं करावं लागतात. मग काय, तिला म्हटलं तू राहा 8 दिवस आणि चालली जा. मग ती 8 दिवसात घरी चालली गेली आणि त्याच्यानंतर आली ड्युटी बाबांकडे. बाबांकडे ड्युटी आली, मग तेल मालिश करायची, आंघोळ करायची आणि स्वयंपाक करायची. याच्यामध्येच त्यांचा वेळ जात होता. ते त्रास तर करायचे पण ते आवडीने करायचे आणि करतच आहे. मग काय, मी म्हटलं व्हिडिओ केव्हा टाकू, मला वेळ तर मिळत नव्हता, कारण बाळाकडे लक्ष मला द्यायचं होतं, कारण की यांची आई आणि हे दोघंच घरी असायचे. आणि त्याच्यानंतर मग बाळाकडे लक्ष मला द्यायचं, मग मी बाळाकडे लक्ष देत राहायचे. त्याच्यामध्ये मला व्हिडिओ टाकायला वेळ मिळत होता, पण छोटे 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 व्हिडिओ बनवत होती आणि टाकत होती. त्याच्यानंतर मग काय, बाळाला जर कोणी बघत असेल तर फक्त ती आजी. रात्री यायचे बाबा त्याचे ड्युटीवरून, तेव्हा ते बघत होते. आणि त्याच्यानंतर मग सकाळी एखादी वेळेस जर त्याच्या आजीला बघता तरी येत नव्हतं, पण बाकी कामे करायला आजी कोणीतरी बाई हवी होती आणि म्हातारा माणूस घरी पाहिजेच डिलिव्हरीच्या, कारण की मी आईकडे कारण गेलीच नाही, कारण तिथे उन्हाळ्याचे दिवस आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला पाण्याची व्यवस्था पाहिजेच. कूलर, बाळाला थंड हवेत ठेवणं आणि थंड ठिकाणी ठेवणं हे उन्हाळ्याचं काम असतं. आपण त्याला जर ठेवलं नाही तर डिहायड्रेशन होऊ शकतं आणि मला पण त्रास होऊ शकतो. म्हणून मी म्हटलं चला मी आईकडे न जाता घरीच राहिले, कारण की आमच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे आणि आईकडे बाहेरून पाणी भरावं लागतं. म्हणून म्हटलं मी आईकडे न जाता इथेच राहते. मग सासूला बोलवून घेतलं घरी आणि मग कामं जे करायचे असते ते तिच्याकडेच असतं, सासूबाई करत असते आणि मिस्टर स्वयंपाक करत असते आणि सासूबाई कपडे भांडे धुणं हे करत असते. त्याच्यानंतर तिला म्हटलं थोडंसं बघ, तर त्यांनी बघितलं आणि मग सकाळची त्याच्यानंतरची तेलमालिश आता त्यांनीच करत असते. ते का मिस्टर पण करत असतात पण, आणि मी एकदा केली होती पण मी व्हिडिओ बनवू शकली नाही, मला पायावर त्याला घेता. मग बाळाची आजीच त्याची मालिश करून देत असते. सकाळची वेळ आहे आणि बाळाची आजी त्याची मालिश नेहमीच करून देत असते. 1 महिना झाला आहे तिच्याकडेच आहे आणि सासूबाई करतच आहे. मग काय, हे झाल्याच्यानंतर तिला बाकी कामे करावे लागतात, म्हणून ती पहिले तेल मालिश करून देते आणि मग बाकी कामं करते. कारण की घरात जर एकटीच बाई असली किंवा एकटंच कोणीतरी असलं तर ती बाकीचे कामं त्यांच्याकडेच असते आणि मग त्या हे काम करून मग बाकीचे कामं करत असते. तर बघा कशी मालिश करताय आणि हा बघा कसा त्यांचा नातू एन्जॉय करत आहे, कारण की आता हा झाला 1 महिन्याचा. 1 महिन्याच्या नंतर मी व्हिडिओ टाकत आहे.
मलाही वेळ मिळत नव्हता आणि मोबाईलमध्ये एवढं जर बोलत राहिलं तर ते उठतपर्यंत आणि दुसरा मुलगा येतपर्यंत मोबाईल जर हाती राहिला तर मुलगा म्हणतो माझ्याकडे दे, आणि त्याच्यासमोर जर आपण मोबाईल बघितला तर तो का म्हणतो तू एवढा वेळ बघत होती तर मला का नाही बघू देत. आणि मुलाला एवढा जर मोबाईल दिला तर आपले कसं आहे, त्याची तब्येत ठीक नाही राहू शकत आणि आपल्याला पण त्रास होते, कारण की त्याचे डोळे आणि त्याची चिडचिडपणा नेहमीच असते. सगळेजण तेच म्हणते का तुमचा मुलगा खूप बदमाश आहे. आणि हां बघा, त्याचे आप्पाजी आले आहे दुसऱ्या दिवशी, म्हणजे लग्न होतं, त्या लग्नासाठी आले होते गावावरून. तर ते म्हणत होते की याला चलते का, तर हा त्यांना म्हणत होता पैसे द्या, मला कुठंतरी जायचं आहे, मला पैसे पाहिजे, पैसे पाहिजे, सायकल घेऊन द्या, मोबाईल घेऊन द्या दुसरा. आणि त्याचे आप्पाजी सांगत होते की मला मी नाही घेऊन देत, तूच घेत बस, पप्पाला माग. ते बघा त्यांच्या खिशातलं आधार कार्ड हे ते काढत होते, कागदपत्र काढत होता आणि मस्ती करत होता. मग म्हटलं चला त्यांचा व्हिडिओ बनवून घ्या आणि टाईमपास करत राहावं. चला डिलेवरीचा असा वेळ होत होतो आणि मला आराम करायला भरपूर वेळ मिळते, पण बाळाला बघता बघता स्वतःकडे लक्षच नसतं, म्हणून मोबाईल कमी घेत असते. फायनली आता रिकवर होत चालली आहे, कारण की डिलिव्हरीच्या नंतर 2 ते 3 महिने लागतात रिकवर व्हायला आणि त्याच्यामध्येच आपला टाईमपास होत असतो. आणि बाळाला बघता बघता 6 वर्ष झाले होते. 6 वर्षाच्या नंतर हा मला वेळ आला आहे. 6 वर्षाच्या आधी जेव्हा मला पहिलं बाळ झालं होतं तेव्हा तेव्हा छान वाटत होतं, पण आता जेव्हा त्रास होतो खूपच, म्हणजे लक्ष देऊशा वाटत नाही, पण आता झालं आहे बाळ तर काय त्याला टाकून द्यायचं, म्हणून मग चला त्याच्याकडे लक्ष द्यावंच लागतं. आणि तुम्हाला हो आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट व्हिडिओमध्ये लाईक करत चला. आणि हे चालले लग्नाला, यांना जाऊ द्यायचं आहे आणि आपण आपल्या बाळाला बघत राहायचं. चला मग झोका देत राहते. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.